तर नमस्कार मित्रांनो.
लगेच आला तुम्ही, राहायला इथंच होता का काय?
नाही, तुमच्यासाठी फास्ट आलो गाडी पळवत पळवत. कसलं इथे राहिला एवढं फास्ट बघा आता ॲम्ब्युलन्स तर येईल का तुमच्याकडे एवढी फास्ट?
एवढा फास्ट? हा, नाही ना, तेच मी म्हणते.
<laughs> अच्छा,
इथे घेऊन येतो. इथे तर तिथं
त्यांनी इथं कट्ट्यावर बसले होते, इथून परत रिटर्न फिरला.
इथेच आहे ना? हा, बरं.
कट्ट्यावर बसलेलो तुम्ही, पायाला गुळगुळीत काय लागायला मग बघतोय तर साप. परत रिटर्न आलो मी.
अरे
काय चावलं बोललं तर ते नाही नाही, काय बा, जाणवलं नाही मला तर अजून काय.
बघू ना आता विषारी आहे का? चावलं नाही ना? बघा बरं, कुठे वाटतंय का तुम्हाला?
मी इथनं असं इकडे टच केली एवढंच.
टच केलं ना?
हम्म.
नाही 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 नाही, चावला नाही तुम्हाला.
हम्म.
चावला असेल तुम्ही असे थांबले नसते.
हम्म.
ठीक आहे, बघू आपण. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी आली आहे केसनंद गावातील मंगलमूर्ती पार्क या ठिकाणी. तर आता बघूया तिथे कुठे साप आहे. दादांच्या पायाला टच झालाय तो, चावलेला नाहीये. इकडेच आला ना दादा साप?
तिकडे तिकडे. हे या पोत्याच्या खाली असणार आहे.
तिथे ना?
हम्म.
माकडा हो.
रंग वगैरे कसला आहे दादा?
हिरवा आहे.
हिरवा आहे.
हम्म. मला वाटतं धामीनच असेल असं वाटतं.
धामण वाटतंय.
हम्म. धामीन असलं की जोरात पळणार ते.
हा,
काय बघू.
मागे वा दादा पायाला.
हम्म. याच्या खाली आहे ना.
बघते आहे का
हाय हाय बा, हाय बा, हे पोत्याच्या खाली आहे बा, हे मोठं दिसतंय बा.
हो, त्याच्या खाली आहे.
हे मोठं दिसतंय तुम्हाला.
अरे बापरे दादा, हे बिनविषारी धामण नाहीये, नाग आहे.
हा काय का?
हो,
हम्म.
हे बघा नाग आहे, धामण नाही,
अरे ते.
विषारी आहे.
हम्म.
यही Snake लगता है इधर.
धामण नाही, धामण नाही. धामण आणि नाग मध्ये नागाने फणा काढले ना तरच लोक ओळखतात हे नाग आहे.
हम्म.
फणा नसन काढला ना तर नागाला सुद्धा धामण समजून बसतात. नागच आहे बघा.
नागी वाटत.
इथे मानेवर पुसट चिन्ह दिसतंय का?
नाग आहे.
ते ज्यावेळेस फणा काढतो ना त्यावेळेस असं पूर्ण चिन्ह क्लिअर दिसतं.
नाग आहे नाग. हम्म.
आता फणा नाही काढले ना. इथे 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 बघा, इथे बारीक काळपट.
आहे ना, आहे ना.
हा, त्यावेळेस तो घाबरून ज्यावेळेस असा फणा मोठा करतो ना त्यावेळेस ते दिसून येतं.
ते पाठवतो म्हणले आपल्या नंबर आहे की त्यांना.
अजून त्याला हे माहीतच नाही की आपण त्याला पाहिलंय.
इथंच काल इथं मारलंय ना.
तिथं
तिथं माझ्या पायाला लागलेलं ती,
नाही नाही, तिथं लय मोठं नाही.
म्हणूनच बोलवलं मी, जाऊ दे म्हणून.
अयो ए अयो ओय बाबा.
चल हट.
अयो बाई. ए ए भाग उधर. अयो. अगं पकडतात की.
हो हो,
अयो. अगं पकडतात. बाटली बिटली दे की. तिथल्या जबरी दे की. अगं त्यांच्या काय
अजून
इथंच की दारात बसल्यात त्यांनी आहो.
हे दारात बसले, पायात आलं.
पायात आल्या त्यांच्या.
पायात आले ना. नाही तुम्हाला चावलं नाही.
ठीक.
बरं झालं ना, नागच आहे.
नाही चावलं नाही. सावलीला घेते जरा. चिन्ह बघितले का पाठीमागचं? मी तुम्हाला दाखवत होते ते कसं दिसतंय आता.
कसं एवढं दिसतं पण एवढं.
हा,
अयो. आई ताई.
आला आला आला.
दरवाजा उघडा.
नाही, काय नाही, ते धरल्यात त्यांनी का सोडतात तू सांगा.
नाही होत आई, पकडल्यावर सोडून कसा.
तू कशाला तर बोलतो, जा की हे ह्याच्यामुळे सारखं बाहेर यायला लागते. आणि त्यात कसं झालं इथं
लपाछपी करतात ते.
नाही, छोटा नाही, त्याच्यासाठी खूप मोठा आहे तो. केवढूशा जागेत लपला होता काय दादा?
नाही, मी बाहेर थांबलेलोच त्यासाठी, कुठं जातंय का बघा.
हो, खूप छोट्या जागेत लपतात ते. त्या मानाने हा डब्बा तर एकदम मोठा आहे त्याच्यासाठी.
ते लगेच पळून जाते.
फडी काढलेला निघाला ना.
हम्म.
हे एक उगाच व्हायचं.
अय्या, काय क्यूट कॅट आहे तुमची.